नमस्कार मैत्रिणींनो, ही गोष्ट आहे विदर्भातील एका छोट्या गावात राहणाऱ्या साक्षी या मुलीची. विदर्भातील एक छोटेसे गाव होते. त्या गावात साक्षी नावाची एक मुलगी राहत होती. तिचं कुटुंब अतिशय साधं. वडील शेतकरी होते, आई गृहिणी होती. घरात जास्त काही नव्हतं, पण तिच्या डोळ्यात असणारी स्वप्न खूप मोठी होती. लहानपणापासूनच तिला रंग, कपडे, डिझाईन यांचं खूप वेड होतं. ती सगळ्या कपड्यांकडे अगदी बारकाईने पाहायची. त्या कपड्यांची रंगसंगती, कोणत्या रंगाबरोबर कोणता रंग जास्त सुशोभित दिसतो, कोणत्या रंगावर कोणतं डिझाईन खूप जास्त खुलून दिसतं, याबद्दल तिला खूप आवड होती. ती या सगळ्यांबद्दल सतत माहिती घेत असायची. कोणता कपडा सुंदर दिसेल हे ती बरोबर ओळखायची. शाळेतील शिक्षिका देखील तिला म्हणायच्या, साक्षी, तू काहीतरी वेगळं करशील. पण तिचं गाव छोटं होतं आणि अगदी मर्यादित विचारांचं होतं, पण तिची स्वप्न खूप मोठी होती. तिला फॅशन डिझायनर व्हायचं होतं. लोक तिला म्हणायचे, फॅशन डिझायनर? आपल्या गावात अशी कोणती नोकरी नाही आहे. पण साक्षी मात्र हसून म्हणायची, माझं जग इथल्या खूप पलीकडे आहे. मग तिच्या मनात विचार यायचे की मला जर फॅशन डिझायनिंग करायचे तर मला कुठेतरी शहरात जाऊन शिक्षण घेण्याची खूप जास्त गरज आहे. मग तिला वाटायला लागलं की आपण मुंबईला जावं. मुंबईला आपल्या या कलेसाठी खूप जास्त वाव मिळू शकतो. मग दहावीनंतर तिला मुंबईला जायचं स्वप्न पडू लागलं. तिने सर्व कॉलेजची माहिती गोळा केली, पण तिथली फी पाहून तिचं मन खचलं. तिच्या मनात विचार येऊ लागले की एवढी फी आपण कशी भरणार, काय करणार, मुंबईपर्यंत आपण कसं पोहोचणार. तरी ती म्हणाली की आपण शेवटपर्यंत प्रयत्न करत राहायचं, प्रयत्न कधीही सोडायचे नाही. आई वडील देखील तिला म्हणायचे, बाळ, हे शिक्षण आपल्या आवाक्याबाहेरचं स्वप्न आहे. पण साक्षीला आत्मविश्वास होता. तिची खूप इच्छा होती की पुढील शिक्षण हे मुंबईत जाऊनच घ्यायचं. साक्षीचा आत्मविश्वास डगमगला नाही. तिने मग शेवटी काम करून पैसे कमवायचे ठरवले. तिने गावात शिवणकाम सुरू केले. एका छोट्या मशीनवर ती दिवसभर काम करायची. लग्न, सण, उत्सव अशा सगळ्या कपड्यांच्या ऑर्डर्स ती घ्यायची. रात्री थकली तरी तिच्या चेहऱ्यावर समाधान असायचं. दिवसभर अभ्यास आणि रात्री शिवणकाम असं तिचं रुटीन सुरू असायचं.
काही महिन्यात तिने थोडे पैसे साठवले आणि एक दिवस तिने मुंबईच्या कॉलेजचा तिचा अर्ज भरला. वडिलांना तिची खूप काळजी वाटायची, कारण आतापर्यंत गावातून बाहेर असं शिक्षणासाठी कोणी गेलंच नव्हतं. पण वडिलांना तिचा अभिमानही वाटायचा की स्वतःच्या स्वप्नांसाठी ती खूप धडपड करत आहे, झगडत आहे. मग शेवटी आई वडिलांनासुद्धा तिची धडपड पाहून वाटलं की आपण खरंच हिला मुंबईला पाठवायला पाहिजे, ही काहीतरी करू शकते. मग तिने स्वतःचे कमवलेल्या पैशांवर मुंबईच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि शेवटी आई वडील तिला म्हणाले की जा बाळ, तू काहीतरी करून दाखवशील, आमचा तुला पूर्ण पाठिंबा आहे. मग शेवटी साक्षीचं मुंबईला जाणं नक्की झालं. साक्षीचं शहरातला नवीन आयुष्य सुरू झालं. ती जाताना रेल्वेने गेली. पहिल्यांदा ती रेल्वे स्टेशनवर उतरली तेव्हा खूप घाबरली होती, कारण गावाकडचं शांत वातावरण, ना गर्दी ना कसला गोंगाट, खूप कमी लोकं. पण इकडे तर सगळं वेगळंच होतं. स्टेशनवर खूप जास्त गर्दी, खूप आवाज, सगळे नवे चेहरे, सगळं जणू अपरिचितच होतं तिच्यासाठी. पण ती स्वतःला सांगत राहिली की ही भीती नाही आहे, ही तर माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात आहे, माझ्या स्वप्नाकडे ही वाटचाल आहे. मग तिने मुंबईला जाऊन एक छोटी रूम घेतली आणि मुंबईतला स्वतःचा खर्च भागवण्यासाठी ती पार्ट टाईम नोकरी शोधायला लागली. मग तिला एका ठिकाणी कॅफेत नोकरी मिळाली. मग दिवसभर कॉलेज, अभ्यास आणि रात्री ती कॅफेत काम करायची, असं तिचं वेळापत्रक असायचं. मग त्यातून तिला थोडेफार पैसे मिळायचे. त्या पैशातून तिचं मुंबईला राहण्याचा खर्च तिचा भागत होता आणि शिवाय तिचं कॉलेजही सुरू झालं होतं. त्याचप्रमाणे तिच्या स्वप्नाच्या दिशेने तिची वाटचाल देखील सुरुवात झाली होती. तर असा साक्षीचा मुंबईतला प्रवास सुरू झाला होता. तर पुढचा प्रवास तुम्हाला ऐकायचा असेल तर नक्की माझ्या चॅनलला Subscribe करा आणि याचा पुढचा पार्ट लवकरच मी अपलोड करेन आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून लवकरात लवकर याचा पार्ट 2 तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.